मला नाही वाटत पाल कॉक्रोचची भीती, मला नाही वाटत पाल कॉक्रोचची भीती, राव आहेत माझे कबीर सिंग आणि मी त्यांची प्रीती. लग्नात मागितला हुंडा एक खोका, लग्नात मागितला हुंडा एक खोका, रावांचे नाव घेते कुणीतरी ह्यांना दांडक्याने ठोका. मंगळाच्या राशीला राहू केतूचे ग्रहण, मंगळाच्या राशीला राहू केतूचे ग्रहण, रावांचे नाव घेते या घराची मी आहे सुगरण. उष्णता खूप वाढली म्हणून यांनी आणली कुल्फी, उष्णता खूप वाढली म्हणून यांनी आणली कुल्फी, रावांसोबत काढते आज सर्वांसमोर सेल्फी. डासामुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया, डासामुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया, रावांना पहिल्यांदा बघताच झाला मला लवेरिया. गोड करंजी सप्पक शेवाई, गोड करंजी सप्पक शेवाई, राव होते समजूतदार म्हणून करून घेतले जावई.
जीव भुलला माझा तुझा.
बागेत बाग राणीचा बाग, बागेत बाग राणीचा बाग, अन रावांचा राग म्हणजे धगधगणारी आग. चांदीच्या ताटात फणसाचे गरे, चांदीच्या ताटात फणसाचे गरे, राव दिसतात बरे पण वागतील तेव्हा खरे.
नाते नवीन जुळताना, प्रेमात
गोव्याहून आणले काजू, गोव्याहून आणले काजू, रावांच्या थोबाडीत द्यायला मी कशाला लाजू.
जीव भुलला माझा तुझा.
उन्हामध्ये फिरून त्वचा झाली आहे टॅन, उन्हामध्ये फिरून त्वचा झाली आहे टॅन, राव आहेत माझे मोठे फॅन. नाव घ्या नाव घ्या हा काय कायदा, नाव घ्या नाव घ्या हा काय कायदा, रावांचं नाव मी घेईल तुमचा काय फायदा. महादेवाच्या पिंडीवर बटाट्याची फोड, महादेवाच्या पिंडीवर बटाट्याची फोड, रावांना डोळे मारण्याची लई खोड. प्रत्येक नाक्यावर भेटते सिगरेट आणि चहाची टपरी, प्रत्येक नाक्यावर भेटते सिगरेट आणि चहाची टपरी, राव आहेत एक नंबरचे छपरी. बोलणे आहे ह्यांचे मधापेक्षा गोड, बोलणे आहे यांचे मधापेक्षा गोड, राव काढतात नेहमी मुलींची खोड. चंदनी पाटात मुग्ध कळी हसली, चंदनी पाटात मुग्ध कळी हसली, रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. राव आणि माझा संसार होईल सुखकर, राव आणि माझा संसार होईल सुखकर, जेव्हा मी चिरेन भाजी आणि ते लावतील कुकर. आला आला उन्हाळा संगे घामाच्या ह्या धारा, आला आला उन्हाळा संगे घामाच्या ह्या धारा, रावांचे नाव घेते लावून एसीचा थंड वारा. तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे, तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे, रावांना आवडतात गरम बटाटे वडे. उखाणे आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.